Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अचलेर येथे सुतरेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या पुण्यस्मरणोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम. प्रतिनिधी नवनाथ शिंदे, कुंसावळी. लोहारा तालुक्यातील अचलेर येथे श्री ली श ब्र शिवबसव शिवाचार्य व श्री ली श ब्र सुतरेश्वर शिवाचार्य महास्वामीजींच्या पुण्यस्मरणोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. अचलेर मठामध्ये श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू प्रसन्न रेणुका डॉक्टर वीरसोमेश्वर राजदेशी केंद्र शिवाचार्य महासंस्थान रंभापुरी पीठ बाळेवन्नूर यांच्या कृपाशीर्वादाने अचलेर मठाचे श्री ली श ब्र शिव बसव शिवाचार्य व श्री ली श ब्र सुतरेश्वर शिवाचार्य महास्वामीजींच्या पुण्यस्मरणोत्सवानिमित्त गुडापूर धानम्मा देवी महापुराण सुरू करण्यात आले आहे व लिंगैक्य महास्वामीजींच्या समाधीस्थळी महारुद्राभिषेक चालू आहे. नवनगर हुबळी मठाचे मठाधिपती श्री डॉक्टर श ब्र राजशेखर शिवाचार्य हे महापुराण सांगत असून संगीत गवई म्हणून शिवशरणय्या स्वामी तसेच ज्ञानेश्वर बोळकोटे हे तबला वाजवण्याचे काम पाहत आहेत. दिनांक तेवीस मे दोन हजार बावीस रोजी अचलेर येथील मठात भजन व जागरणाचा कार्यक्रम होणार असून दिनांक चोवीस मे दोन हजार बावीस रोजी श्री ली श ब्र शिवबसव शिवाचार्य व श्री ली श ब्र सुतरेश्वर शिवाचार्य यांच्या प्रतिमेचे अचलेर गावातून भव्य अशी सवाद्य मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर मठामध्ये अय्याचार दीक्षा कार्यक्रम व पुराण समाप्ती कार्यक्रम होणार आहे. यावेळी उपस्थित महास्वामीजींचे आशीर्वचन होणार आहे व शेवटी महाप्रसाद वाटप होणार आहे. या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन या मठाचे नूतन मठाधिपती श्री सुतरेश्वर महास्वामीजी यांनी सर्व भक्तांना व नागरिकांना केले आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अचलेर येथील सर्व नागरिक व सद्भक्त मंडळी परिश्रम घेत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.